पाऊस सुरू होताच विजेचा लपंडाव सुरू झालाय. पाऊस आणि वीज मंडळाचं काही नातं असावं की काय, अशीच एकूण परिस्थिती असते. इगतपुरी शहरात गेल्या तीन चार दिवसांपासून विजेचा लपंडाव सुरू आहे. परिणामी नागरिक त्रस्त झालेत. पाऊस सुरू झाला की वीज गायब झालीच समजा. वास्तविक जोराचा पाऊस असला म्हणजे महावितरण कंपनी अनुचित घटना होऊ नये खबरदारीचा उपाय म्हणून वीज पुरवठा खंडित करतात. पण इगतपुरीत वारंवार वीज पुरवठा खंडित होत असल्यानं अडचणी निर्माण झाल्या आहेत. अशा परिस्थितीत वीज कर्मचारी दिवसरात्र परिश्रम करून वीज पुरवठा सुरळीत करण्यासाठी प्रयत्न करतायत.
गेल्या चार पाच दिवसांपासून इगतपुरीत मुसळधार पाऊस, त्यामुळे सतत वीज येत जात आहे. वीज कर्मचाऱ्यांनी ती त्वरित कार्य करावे आणि वीज दुरुस्ती करावी. सतत लाईट येत जात असल्यामुळे घरगुती उपकरणांना त्याचा धोका निर्माण झालेला आहे.
प्रतिनिधी राजू देवळेकर, Disha News, इगतपुरी.